काय झालं? उलटी करते ही? काय चाललं काय समजत नाहीये. लग्न करून फक्त चारच महिने झाले, आत्ताच उलटी करायला लागली.
बापरे,
अ, अ, काय झालं सीता?
माहित नाही काय झालं, उलटी येते.
पण व्हॉमिटिंग आता का? सकाळी काय खाल्लीस का?
हां, सकाळी मी इडली खाल्ली होती.
अ, इडली खाल्ली होती का?
हां.
काय फूड पॉयझनचा चान्स आहे का?
नाही, असं तर नाही होणार. फूड पॉयझन होण्याचा प्रश्नच नाहीये.
मग तुला फूड पॉयझन नाही झालं तर उलटी का करतेस तू?
हां.
हा तर चल तयार हो, एकदा हॉस्पिटलला तर जाऊन येऊ.
हं? हॉस्पिटल कशाला हो? मी तर ठीकच आहे ना.
काय बोलतेस तू? इतका वेळ तर उलटी करत होती आणि आता म्हणतेस आता काय नाही झालं?
फक्त उलटी झाली म्हणून कोणी हॉस्पिटलला जातं का?
माझ्या ओळखीचा एक डॉक्टर आहे, त्याला फोन करून मी इथं बोलवून घेतो.
या सगळ्याची काही गरज नाहीये. मी सांगतेय ना, आता डॉक्टर येऊन काय करेल?
का?
मी तर सांगते ना, मी ठीक आहे. विनाकारण डोकं खातोय.
असं काय नाहीये ग, फूड पॉयझन तर फार डेंजर आहे म्हणून ग.
ते काय आहे ना, ते ॲक्च्युली फूड पॉयझनिंगनी होणारी उलटी नाहीये.
मग तू उलटी का करतेस एवढी?
ते काय आहे ना, ए अ, ते
अगं जे काय ते स्पष्ट सांग ना, काय काय करून बसलीयस?
आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन, पण ती ऐकून तुम्ही रागावू नका.
रागाला नाही यायचं. आता ही असं काय बोलणार आहे काय माहिती, मला तर समजत नाहीये हिला काय म्हणायचंय नेमकं. हम्म, एकदा हिलाच विचारून आपण बघूया.
मी सांगू का?
ठीक आहे, मी रागावणार नाही. काय आहे ते तरी सांग.
नाही, तुम्ही चिडाल. मला तुम्ही वचन द्या की माझं बोलणं ऐकून तुम्ही रागावणार तर नाही, टेन्शन पण घेणार नाही.
ठीक आहे, मी तुझ्यावर रागवणार नाही.
खरंच ना?
ठीक आहे, तुझा हात तरी पुढे कर.
हं, खरंच सांगताय ना?
हम्म, पक्का सांगतोय, नाही रागवणार.
तुम्ही चिडणार नाही ना? हं. ते काय आहे की मी कसं सांगू तुम्हाला?
हम्म.
अं, चार वर्षांपासून मी आणि एक मुलगा खूप सिन्सिअरली प्रेम करतोय.
हं. आ?
चार महिन्यांपूर्वी आमच्या दोघांचं लग्न पण झालंय.
आणि मी आता चार महिन्यांपासून प्रेग्नंट आहे. माझ्या घरच्यांनी मला त्याच्यापासून दूर करून तुमच्याशी लग्न लावून दिलं. माझ्या आई वडिलांचे पैसे आणि प्रॉपर्टी बघून तुम्हीही माझ्याशी लग्न केलं.
अरे देवा, त्या मूर्ख ब्रोकरचं ऐकून कार येईल, पैसा येईल, हा सगळा विचार करून मी लग्न केलं तर, आणि आता असं झालंय की एक खरेदी करा आणि एक फ्रीमध्ये मिळवा.
हं, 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 हं.
हॅलो, झोपली आहेस का?
काय यार, या वेळेला फोन करतात का?
अगं मी झोपायला चाललो होतो पण झोप येत नाहीये, म्हटलं तुला फोन तरी करावा. काय झालं, मी तुला डिस्टर्ब तर केलं नाही ना?
हां, असं काही नाहीये. तू असं काय विचारतो?
अगं रात्र झालीये, मी तुला डिस्टर्ब तर नाही ना केलं?
हं, डिस्टर्ब काही नाहीये. बोल, काय आहे?
आणि मग तुझ्या ऑफिसमध्ये काम कसं चाललंय? काही प्रॉब्लेम तर नाही ना तुला तिथं? सगळं ठीक चाललंय ना तिथं?
काय चालू आहे असंच यार.
अरे यार, मी तर विसरलोच, संडेला तू फ्री आहेस ना?
काय झालं असं एकदम फ्री वगैरे विचारतोयस?
अरे यार, मला वाढदिवसासाठी कपडे पाहिजे होते.
हं? हं, हं.
संडेच्या दिवशी फ्री असतील तर तू येऊ शकतेस का प्लीज?
आहा.
दोघं मिळून शॉपिंग करू, तुलाही खूप चांगलं वाटेल.
हां. आणि काय यार, काय झाले तुला? किती वाजता यायचंय फक्त सांग, लगेच येते. आता यायचंय का सांग तर, मी तयारच आहे. पुन्हा कधी मी फ्री आहे का, वेळ आहे का, बिझी आहे का, हे सगळं विचारलंस ना तर मला माहित नाही मी काय काय करेन. परवानगीने विचारतोयस, तिराय तशी थोडीच बोलतोयस.
अरे यार, तू तर असंच रागाला आलीस. संडेला संध्याकाळी सहा वाजता येऊन मी तुला पिकअप करेन, ठीक आहे ना?
हम्म, ठीक आहे यार.
आणि हो, तुझ्या नवऱ्याकडून काही परमिशन मागायची असेल तर मला सांग, मी मागेन हो.
अरे त्याची काही काळजी करू नकोस, तो फक्त नावाचा नवरा आहे माझा. त्याला सगळं सांगायची गरज नाहीये मला. तू आणि त्याची परवानगी का मागतोयस?
अगं असं म्हणू नको, तो खूप चांगला माणूस आहे.
ते आत्ता आलेत माझ्या आयुष्यात, पण तू लहानपणीपासूनचा माझा साथी आहेस, बॉय बेस्टी आहेस.
आणि हो ग, आपण संडे भेटतोय ना?
हम्म
अरे यार, आता तुझ्याशी बोलणं झालं ना, मला आता निवांत झोप लागेल.
हम्म ठीक आहे, तू फोन ठेव आता, मला पण झोप येते.
Okay dear, bye, good night.
ठीक आहे, Bye.
कोणासोबत तू एवढ्या रात्री फोनवरती बोलत होतीस ग?
हम्म, माझ्या बॉय बेस्टीशी बोलत होते.
काय सांगतेस तू, बॉय बेस्टी सोबत?
हम्म हं.
अरे यावेळी तू बॉय बेस्टी सोबत बोलायची काय आवश्यकता आहे?
हे ते असं करून बोलायची काही गरज नाहीये तुम्हाला. जर तुम्ही माझी बेइज्जती कराल ना तर मीही तुम्हाला इज्जत नाही देणार. हम्म. हं हं.
म्हणजे मी बेस्टीला असं काही बोललं तर मला रिस्पेक्ट नाही मिळणार काय?
हं.
आणि या गोष्टीमुळेच इतकं रागवतीयस?
हं. हं. हां, असंच करेन मी. फालतू बडबड बंद करून गप्प झोप. प्रत्येक गोष्टीत विनाकारण नाक खुपसतो. सगळा मूड खराब केला. आता तर झोप पण यायची नाही. मुकाट्यानं झोप.
आत्ता हिचा मी मूड खराब केला. तिचा नवरा बाजूला झोपलेला असताना ती तिच्या बॉय बेस्टी बरोबर फोनवर बोलते तेव्हा काही प्रॉब्लेम नाही. का बोलतीयस विचारलं तर मी तिचा मूड खराब करतोय. हं. हे बेस्टी बेस्टी म्हणत माझ्या आयुष्यात ही मला कुठं नेऊन पोचवणार आहे देवालाच माहितीये.
किती शांतपणे झोपलो होतो देवा.
हॅलो. अगं सकाळचे दहा वाजलेत, अजून पण झोपलीस? हो ग, काय झालं? काय आभाळ कोसळलं का? बोल. काही नाही ग, असाच फोन केलाय. काय झालं? दहा वाजले, अजून झोपलीस तू? काय झालं? रात्री खूप मजा केलीस वाटतं. अगं दोन वाजले रात्री झोपेपर्यंत. अगं काय बोलतीयस तू? फक्त कालच की रोजच अशी कहाणी चालतेय? अगं रोजच अशी कहाणी चालू आहे. वेळेवर झोपून खूप दिवस झाले यार. रोज झोपायला मला रात्री दोन तरी वाजतातच. हम्म, ठीक आहे ठीक आहे, तू तर लकी आहेस यार. का, काय झालं? असं का बोलतीयस? हम्म, मग काय, रोज दोन वाजता तर झोपतीयस ना? दोघं मस्त मजा घेताय ना? काय ग, काय बकवास बोलतेस? दोघे मस्तपैकी रात्री मजा घ्याल ना तर असंच होणार. सकाळी दहा वाजले तरी उठू शकत नाहीस. तुझी अक्कल कुठे शेण खायला गेली? अगं बाई, माझ्यापासून का लपवतीयस? मी तर खरंच बोलतीये ना. काय काय झालं ते सगळं डिटेलमध्ये सांगते, आधी ऐकून तर घे. अहो अहो ऐका ना.
काय सकाळ सकाळी उठल्या उठल्या किरकिरी चालू केली आहेस तू?
आता रात्र आहे हो.
मी झोपलोय ते तुला दिसत नाही का?
अहो ते
डिस्टर्ब करू नकोस ग.
सांड
Uh, mm, mm.
झोपण्यासाठीच जन्माला आला का हा? हाय रे माझं आयुष्य, कोण गळ्यात पडला हा माझ्या? लग्नासाठी हाच भेटला का मला? माणूस आहे की मशीन आहे? काही फायदा नाही ह्याला सांगून. झोपते आता. हम्म, घोरताय? अहो अहो उठा. माझ्या नशिबात हाच आळशी होता. बाप रे, याच्याशी लग्न झालं तेव्हापासून याच्या घोरण्यानं माझं जगणं अवघड करून ठेवलंय. फक्त खाणं, झोपणं आणि घोरत पडणं. छ्या, याच्याशी मी लग्न का केलं? हाय राम. ह. वडिलांचीच चुकी होती. पूर्ण गावात हाच एकटा मिळाला का त्यांना लग्नासाठी? हे हा, हेच चाललंय रोज. हम्म, माझ्याही घरात हेच चाललंय रोज. वाटलं होतं की ऍटलीस्ट तू तरी खुश असशील, तू पण माझ्यासारखी दुःखातच आहेस ग. काय करायचं? चल ठीक आहे ठीक आहे, मी ठेवते फोन. झोप. बाय यार, ठेवते.